लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखाना पुनश्च संचालक मंडळाच्या अधीनस्थ. मागील सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्यावर प्रशासक समिती नेमण्यात आली होती. मात्र सहकार आयुक्त यांनी तेरा फेब्रुवारी रोजी माननीय मंत्री महोदय सहकार यांच्याकडील सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग, मंत्रालय, मुंबई बत्तीस यांच्याकडील जा क्रमांक आर व्ही ए दोन हजार चोवीस प्र क्रमांक सातशे चोवीस ऑब्लिक पंधरा दिनांक पाच दोन दोन हजार पंचवीस नुसार या कार्यालयास कळाल्यावर माननीय साखर संचालक यांच्याकडील दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस चे संचालक मंडळ निष्प्रभावित करून प्रशासकीय समिती नियुक्त करण्याच्या आदेशास स्थगिती देण्यात आले असल्यामुळे प्रशासकीय समिती सदस्य यांनी आज दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी कारखानास्थळी उपस्थित राहून कारखान्याचा संपूर्ण पदभार कारखान्याचे चेअरमन भरत माणिकराव गावित व संचालक मंडळ यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी कारखान्याचे चेअरमन भरत माणिकराव गावित यांनी कारखाना साईटवरील आई देवमोगरा माता मंदिरात जाऊन विधिवत पूजन करून दर्शन घेतले व फटाक्याची आतिषबाजी करत आनंद व्यक्त केला. यावेळी कारखान्याचे संचालक मंडळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. लोक पुढारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेलवर क्लिक करून नवनवीन ताज्या अपडेट्स बघत रहा. संपादक सोहेब शेख, नवापूर.